पाहिजे चल.
नाही बाई, आजीचा जीव जाणायचा, आजीला त्रास होईल असं काहीच करायचं नाही.
आजीला नाही, मम्मीला नाही.
हा, दोघे नाही नाही आजीला त्रास होईल असं नाही केलं म्हणजे मम्मीला पण होणार नाहीच.
आई जाय ना, तू तापला असेल पाय ना. तवर कपडे बिपडे काढ, गुळण्या बिळण्या कर.
मम्मीचाही म्हणजे काळजी येतेच ना त्यात, आजीची केली म्हणजे दोघींची आले.
बोल बच्ची.
शांत बस.
काय म्हणते आहे? पिढा पिढा जाऊ दे, सुखाचं राज्य येऊ दे. अशाच हुशार व्हा.
<laughs> अजून हुशार व्हा.
पाया पड आता.
चल बाय पट पटकन.
तिला बर्फी घाल थोडी.
<laughs>
आत्याच्या हाताने मस्त खाल्ला ना, आम्हाला म्हणते मला आवडत नाही बाई ते, मला आवडत नाही ते.
काय तुला आता एवढं एवढं दिलं तुला.
काय मला आत्यावर मग जीव आहे.
हं?
मग ती जरा जास्त समजदार आहे. कस्तुरी पण माझी खूप समजदार होणार आहे, तुम्ही टेन्शन न घेऊ.
कस्तूर रगेलपणा करते आहो.
नाही करणार.
हाणायला लागत धरून कामावर लागायचा त्रास नाही द्यायचा.
नाही नाही बाई ग, काम करू लागायचं, चांगलं शिकायचंय. हा, लवकर लवकर नोकरी पाहण्याला लागलं पाहिजे कवर आहे.
शिकण्याचा बरा नाही तर लग्न करून द्यायला लागला, आमच्या त्रास होईल.
हा, आणि मग बसा माती उपसत.
हा, मग बसा बोंबलत.
<laughs>
त्रास हो, त्रास हो, आपल्यामुळं त्रास होईल कोणाला असं वागायचं नाही.
हा.
इकडे सर काय चल तुला बाबा
थांब, तिला पाया पडून घेऊ दे ना.
बाबू इकडे सर आई. डोक्यात टोपी सुद्धा नाही घातली.
बाबूला काय नाही, तुझ्या बारला रागवलं इतकंच विसरून जातं काय ना.
काय विसरायला नाही अगं, नाही पाहिजे असं मंगल.
<laughs>